आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव याचा भाग 18वा. कालच्या भागात आपण विनायक गोपाळ तथा काका लिमये पुण्याचे यांनी लिहिलेल्या आठवणीचा पहिला भाग ऐकला. आज ऐकूया याचा भाग दुसरा. रामभाऊंच्या वयाचं 31वं वर्ष हे त्यांच्या जीवनातील क्रांतीचं वर्ष समजलं जातं. त्यांचा आजारही मोठा अलौकिक ठरला. या अलौकिक आजारानं त्यांच्या सांसारिक जीवनाची इतिश्री करून त्यांना कायमचं पारमार्थिक क्षेत्रात आणून सोडलं. रुग्णावस्थेत असताना झालेल्या शारीरिक आणि मानसिक अवस्थेचं वर्णन रामभाऊंनी आपल्या अमृतधारा या छोट्या काव्यप्रबंधात केलेलं आढळतं. हा प्रबंध म्हणजे रामभाऊंचं अनुभवामृत म्हणता येईल. भौतिक शरीर कायमचं दुर्बल झालं, परंतु आत्मिक सामर्थ्य अनंत पटीनं वाढलं. भूतमात्रांना भेडसावणारा मृत्यू हा आता त्यांचा खरा सखा बनला. चित्ताचं चैतन्य झाल्यामुळे देहाची दुर्दशा अगदीच कफ पदार्थ वाटू लागली. देह प्रारब्ध असेल तोवर जगेल, आपण चित्स्वरूप आहो असा त्यांना साक्षात्कार झाला. पांगुळलेली ज्ञानेंद्रिय सतेज झाली आणि म्हणूनच एकामागून एक अशी परमार्थावर ग्रंथनिर्मिती ते करू शकले. या आजाराच्या काळात आणि तदनंतर बरीच वर्ष आमचा पत्रव्यवहार बंद होता. लोकांकडून मला त्यांच्या प्रकृतीसंबंधी थोडीफार हकीकत अधूनमधून कळत असे. आमचा पत्रव्यवहार पुन्हा कधी सुरू झाला हे समजण्याची साधनं म्हणजे रामभाऊंची पत्रच, पण ती पत्रं पानशेतच्या पुरात नष्ट झाल्यानं हे समजणं अशक्य झालं आहे. जी 3-4 पत्रं हाती लागली त्यात सन 1945 मधील पत्र आहे. मध्यंतरीच्या काळात माझ्या जीवनातही अनेक घडामोडी झाल्या, परंतु परमार्थाच्या अलौकिक क्षेत्रात विहरणाऱ्या माझ्या या मित्राला सांसारिक आयुष्यातील कर्मकटकटी सांगण्याचं मी कटाक्षानं टाळलं आहे. परंतु आश्चर्य म्हणा अगर मजविषयीचं त्यांचं प्रेम म्हणा, माझ्या सदरहू अडचणी प्रत्यक्ष कथन कराव्या त्याप्रमाणे त्यांना अंतर्मनानं समजत आणि नेमक्या त्याच वेळी गद्य अगर पद्यमय पण सूचक शब्दात त्यांचे संदेश मिळत आणि अडचणींचा सुलभतेनं निरास झाल्याचं अनेक वेळा माझ्या अनुभवास येत असे.
हा क्रम आज तागायत चालू असून माझं जीवनही क्रमाक्रमानं उत्क्रांत होत आहे. अस्तु. आयुष्याच्या पूर्वार्धातील 14 वर्ष रामभाऊंनी एकनिष्ठ देशसेवा केली होती. त्यांची आणि इतरांची देशसेवा सफळ होऊन पुढच्या 14 वर्षात हिंदुस्थान स्वतंत्र झाल्याचं दृश्य जगाला दिसलं. अलौकिक बुद्धिमत्ता आणि निरपेक्ष सेवावृत्ती यामुळं साहजिकच ते उच्च श्रेणीचे काँग्रेसचे पदाधिकारी आणि लोकनेते झाले असते. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या काळात काँग्रेस पक्षाला लाभलेल्या भरघोस यशाचं श्रेयही क्रमप्राप्त मिळणं अशक्य नव्हतं. सारांश, स्वराज्याच्या काळात मंत्री किंवा आमदार खासदार होणं रामभाऊंना अशक्य नव्हतं, परंतु ईश्वरेच्छा अगदी वेगळी होती. तेव्हा त्यांचा आजार म्हणजे प्रसादचिन्ह किंवा इष्टापत्ती म्हणता येईल. ईश्वरी लीला अगाध हेच खरं. साक्षात्कारी पुरुषाला संत किंवा स्वामी ही उपाधी सहज प्राप्त होते. अशा पुरुषाला माझ्यासारख्या सामान्य माणसानं केवळ रामभाऊ म्हणणं हे उद्धटपणाचं वाटण्याचा संभव आहे. परंतु पूर्वायुष्यात लहान भावाप्रमाणे मानलेल्या या व्यक्तीला आता स्वामी म्हणणं कसंसंच वाटतं. तपस्वी जीवनाला आत्मसामर्थ्याची जोड देऊन त्यांनी आपलं आयुष्य धन्य केलं आहे. हे त्यांच्या इतर भक्तमंडळींप्रमाणे मलाही मान्य आहे. फरक इतकाच की आपण ज्यांना स्वामी राम म्हणता त्यांना मी मत्सखा रामचंद्रहा अशा भावनेनं ओळखतो. फरक शब्दात आहे, अर्थामध्ये नाही. तसंच ते माझे गुरुबंधू असल्यानं माझा भाऊपणा सिद्ध होतो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.